नमस्कार मित्रांनो, नवीन बांधकाम कामगार नोंदणी कशी करायची हेच आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासोबतच काय अपडेट आलेली आहे नवीन हे सुद्धा बघणार आहोत. कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपला फॉर्म ओपन झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला पर्सनल डिटेल द्यायची आहे. या ठिकाणी आपलं स्वतःचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर फादर्स नेम किंवा हजबंड नेम टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सरनेम टाकून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्या, मी टाकून घेतो. त्यानंतर जेंडर, या ठिकाणी मराठीमध्ये नाव येईल. तर यामध्ये काही चूक वाटत असेल तर घाबरून जाण्याची आवश्यकता नाही, फक्त इंग्लिशमध्ये व्यवस्थित आहे का ते एकदा चेक करून घ्या. त्यानंतर जेंडर मेल फिमेल जे असेल ते सिलेक्ट करून घ्या. आधार नंबर या ठिकाणी ऑटोमॅटिकली शो होईल. त्यानंतर मॅरेज स्टेटस या ठिकाणी सिंगल आहेत, विधवा आहेत किंवा मॅरिड आहेत जे असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आधारवर जी जन्मतारीख आहे तीच या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. वय ऑटोमॅटिकली या ठिकाणी शो होईल. त्यानंतर कॅटेगरी या ठिकाणी आपल्याला कास्ट सिलेक्ट करायची आहे. N T, O B C, S C, S T, general जे काय असेल ते सिलेक्ट करून घ्या. जे आपण रजिस्ट्रेशनसाठी मोबाईल नंबर दिला होता तो या ठिकाणी शो होईल. त्यानंतर आधार कार्डनुसार ॲड्रेस, तर या ठिकाणी आपल्याला ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. होम नंबर ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर रोड ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर एरिया विलेजमध्ये आपल्याला ह्या ठिकाणी आपल्या आधार कार्डचा ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सिटी या ठिकाणी आपला जिल्हा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जवळपासची जागा ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर जिल्हा, त्यानंतर तालुका, त्यानंतर पोस्ट ऑफिस, पिनकोड ऑटोमॅटिकली या ठिकाणी शो होईल. त्यानंतर कुटुंब तपशील या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. मी स्क्रोल करून घेतो. या ठिकाणी आपल्याला कुटुंब तपशील द्यायचा आहे. या ठिकाणी जी वरी माहिती दिली होती ती या ठिकाणी ऑटोमॅटिकली येईल. त्यानंतर मजुरी, या ठिकाणी व्यवसायामध्ये आपल्याला या ठिकाणी मजुरी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर शिक्षण, त्यानंतर नॉमिनीज आणि पुढे आपल्याला काही करण्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर ॲड मोर या ऑप्शनवर क्लिक करून आपल्या घरच्याची माहिती ॲड करून घ्यायची आहे. मी ॲड मोर या ऑप्शनवर क्लिक करून घेतो. या ठिकाणी मी संपूर्ण काही माहिती भरून घेतो व्यवस्थित. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला पहिलं नाव टाकून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर सरनेम, त्यानंतर हजबंड नेम किंवा वडिलाचं नाव, त्यानंतर डेट ऑफ बर्थ, त्यानंतर वय, त्यानंतर ह्या ठिकाणी आपलं रिलेशन जे असेल ते सिलेक्ट करा. त्यानंतर ह्या ठिकाणी आधार नंबर आणि व्यवसायामध्ये मजुरी, जर लेकरं असतील तर शिक्षण टाकू शकता. त्यानंतर शिक्षण जे काय असेल ते सिलेक्ट करा. त्यानंतर नॉमिनीज करायला विसरू नका. परत आपल्या लेकराची माहिती ॲड करण्यासाठी ॲड मोर या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि जशी माहिती वरी भरलेली आहे तशीच माहिती या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायची आहे. मी संपूर्ण काय भरून घेतो आणि स्क्रोल करतो. त्यानंतर नियुक्त तपशील, या ठिकाणी आपल्याला नव्वद दिवसाच्या कामकाजाचा तपशील द्यायचा आहे. या ठिकाणी कामकाजाचे स्वरूप, जर तुम्ही प्लंबर असाल, इलेक्ट्रिशियन असाल, पेंटर असाल, जे काय असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. मी ऑल टाईप हेल्पर सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर जारी करण्याचा प्रकार, आपल्याला हे नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट कोणी दिले ते या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. कॉन्ट्रॅक्टदारनं दिले, ग्रामसेवकनं दिले किंवा नगरपालिका नगर महानगरपालिकेनं दिले ते सिलेक्ट करून घ्या. मला नगर परिषदेनं दिले म्हणून या ठिकाणी मी नगरपालिका सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर जावक दिनांक, तर या ठिकाणी आपल्याला जावक दिनांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जावक क्रमांक, हे दोन्ही आपल्याला नव्वद दिवसाच्या सर्टिफिकेटवर मिळून जातील. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला हे सर्टिफिकेट कोणत्या महानगरपालिकेतील कोणत्या अधिकाऱ्याने दिले त्या अधिकाऱ्याचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे.
मी थोडक्यात तुम्हाला नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट दाखवतो. या स्वरूपात असणार आहे नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट. याचा पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या ठिकाणी आपल्याला जावक क्रमांक आणि जावक दिनांक या ठिकाणी मिळू शकतो. त्यानंतर या ठिकाणी अधिकाऱ्याचे नाव, या सर्टिफिकेटवर जे काही नाव असेल ते या ठिकाणी टाकून टाका फॉर्ममध्ये. मी टाकून घेतो. त्यानंतर जिल्हा, त्यानंतर तालुका, त्यानंतर ह्या ठिकाणी अपडेट आलेली आहे. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कृपया पडताळणीसाठी तुम्हाला थेट द्यावयाचे असलेले योग्य तालुका केंद्र निवडा. तर ह्या ठिकाणी आपल्याला तालुका केंद्र निवडायचं आहे. मी स्क्रोल करून घेतो. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला तालुका केंद्र निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर सपोर्टिंग डॉक्युमेंट्स, या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट्स दोन एम बी पेक्षा कमी असले पाहिजे. तुम्ही J P G, P D F दोन्ही स्वरूपात तुम्ही अपलोड करू शकता. या ठिकाणी फोटोचा ऑप्शन होता तो काढून टाकण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी आधार कार्ड आणि नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट हे दोनच ऑप्शन ठेवण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी मी आधार कार्ड अपलोड करून घेतो. आधार कार्डच्या दोन्ही साईड आपल्याला पी डी एफ मध्ये मर्ज करून घ्यायचे आहेत आणि अपलोड करायचे आहेत. मी अपलोड करून घेतो. या ठिकाणी पाहू शकता अपलोड सक्सेसफुली आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे, जे की आपल्याला नगरपालिकेनं दिलेलं होतं. मी अपलोड करून घेतो. या ठिकाणी अपलोड सक्सेसफुली आलेला आहे. त्यानंतर व्हिजिट डेट, या ठिकाणी आपल्याला तालुका केंद्राला व्हिजिट देण्याची तारीख आपल्याला निवडून घ्यायची आहे. जी तारीख तुम्ही निवडता त्या तारखेला आपल्याला आधार कार्ड आणि नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट आणि जे आपल्याला अपॉइंटमेंट लेटर भेटेल ते लेटर घेऊन आपल्याला या तारखेला उपस्थित राहायचं आहे. जी तारीख आपण जी सिलेक्ट करणार आहोत ती. तर या ठिकाणी मी तारीख सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर सेव्ह या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि सेंड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जो आपण मोबाईल नंबर दिला होता त्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी गेला असेल तो ओ टी पी ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड ओ टी पी या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे.
साईट आजच चालू झाली आहे म्हणून या ठिकाणी थोडा एरर येत आहे, ओ टी पी इनव्हॅलिड दाखवत आहे किंवा दुसरा एक एरर येत आहे, अपलोड डॉक्युमेंट एरर. तर या ठिकाणी या स्वरूपात आपल्याला एरर येत आहे. तर या ठिकाणी घाबरून जायची आवश्यकता नाही आहे, सेम प्रोसेस राहणार आहे. फक्त या ठिकाणी दोन तीन दिवस वेट करा, साईट व्यवस्थित सुरळीत चालू होऊ द्या. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.